महाराष्ट्रातील अवकाळी पाऊस व गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना कृषी मंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांचे मदतीचे आश्वासन. गेल्या चार ते पाच दिवसात संपूर्ण महाराष्ट्रात अवकाळी पाऊस झाला होता. आतापर्यंत राज्यातील चोवीस जिल्हे, एकशे तीन तालुके या अवकाळी पाऊस, अतिवृष्टी आणि गारपिटीने बाधित झाले आहेत. मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले आहे. त्यात कांदा पिकाचे हजारो एकरावर नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त हमखास मदत मिळण्याच्या दृष्टीने शासन प्रयत्नशील असल्याचे राज्याचे कृषीमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांनी सांगितले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील ठाणेपाडा येथील अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीची पाहणी करताना बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सी के ठाकरे, तहसीलदार मिलिंद कुलथे यांच्यासह महसूल व कृषी विभागाचे अधिकारी, कर्मचारी, शेतकरी व गावकरी उपस्थित होते. ते पुढे बोलताना म्हणाले की नंदुरबार जिल्ह्यातील ठाणेपाडा, गंगापूर, अंबापूर अशा तीन गावांमध्ये वादळ, गारपीट आणि अवकाळी पावसामुळे नुकसान झाले आहे. कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे हे शासनाचे धोरण आहे. त्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. सम्राट व्ही सेवन न्यूजवरून मुख्य संपादक रसिक गावित, नंदुरबार.